फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे आमची ॲनिव्हर्सरी, पण सुरेखा अजून काही रेडी झालेली नाही. मी रेडी झालेलो आहे. तर हॉटेलला जायचं होतं, पण सुरेखा काय आता रेडी झाली नाही, त्याच्यामुळे मग कॅन्सल झालं.
मग तुम्ही साडू बरोबर चालले काय?
तर मग आता मी चालले साडू बरोबर. मग काय करणार?
जावा मग दोघंच फिरून या.
ए, दोघंच येतो फिरून, बायको आहे ना म्हणलं काय आहे की नाही?
हा ना.
म्हणलं चला म्हणलं आपणच जावं.
या जाऊन मग दोघंच फिरून.
तर आता 16 वर्ष कंप्लीट झालेली लग्नाला.
त्यांच्या आतापर्यंत त्यांनी 16 वर्षाचा संसार.
किती? 16 कस काय, 15 वर्षाचा.
15 वर्षाचा एक कठोर संसार
आता 16 चालू आहे.
16 चालू झालं.
असा त्यांनी- हो.
हा?
16 वर्षाचा कठोर परिश्रम करून संसार
16 वरील डोक्याचा लागतो बरं का?
हा. काडी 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 काडी.
15 वर्ष, 15 वर्ष कंप्लीट झाले, आता 16 चालू होईल.
16 चालू झाला आता.
आणि त्याच्यानंतर आता ह्यांच्या पुढल्या आयुष्याला आता शुभेच्छा देऊन टाकतो मी.
हा.
तुमचे जसे गेले इथून पाठीमागचे दिवस चांगले, तसे ज्याच्यापेक्षाही चांगले अजून जावं.
बरं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुम्ही आता पार्टी देऊन टाका.
पार्टी तुमच्याकडून घ्यायची
तर पार्टी होणारच आहे आता. चला, पार्टीसाठी
शुभेच्छा म्हणजे शुभेच्छा म्हणजे पार्टीसाठी दिले मी तुम्ही
आम्हाला.
हा.
याला पार्टी द्यावं.
तर चला आता निघतो आम्ही.
कोणता घ्या?
एवढं एकच आहे का?
कोणता घ्या?
चॉकलेट नाही का?
नाही राहिले तर आता काय ऑप्शन?
अहो काय पाठीमागच्या वेळेस बरं का, दिदीचा वाढदिवस, दादाचा वाढदिवस होता तेव्हा पण ते फ्रीज मधला दिला होता.
बिंदास काढून येतात. अय, पिट्टू 300 वाले केक आहे का ग मध्ये?
म्हणजे आचे.
सर.
असं आहे का? किती?
लवकर यायचं ना सर.
अहो, आम्ही म्हणलं, इथं असतो सर. आहे का त्या? अजून काय?
भारी दिसत. चल करू का?
खरं का फोटो लावा रे.
टेपला तिकट टेप. मला पण जमतो काय बघ पॅक करायचं.
तर आता आम्ही दोघी केव्हाच आवरून बसलो आहे, पण आमचे मिस्टराचे आहे ना बाहेर गेले कधी 6:30 7 वाजता गेले. आता वाजले 8:30, अजून काही आले नाही. कारण आहे ना दाजींच्या गाडीचा थोडा चावीचा प्रॉब्लेम झाला.
चावीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला. म्हणजे चावी बनवायला गेले ना, आम्हाला माहितीच नव्हतं. आम्ही एकदा आवरून बसलो आणि मग त्यांना कॉल केला का तुम्ही का नाही आले म्हणून.
कॉल केला का नाही आले आणि त्यांनी सांगितलं चावीचा प्रॉब्लेम झाला, पण आमचा इकडे सगळा मूड ऑफ झाला. आम्ही
आता आम्ही जवळजवळ 2 तास झाले बसून.
बसलो, आवरून बसलो.
माझं बाळ पण आता झोपले, आता उठून ते.
पिल्लू झोपलंय आमचं.
खूप दिवसांनी आवरलं, पण ते आज तरी मूड ऑफच झाला.
आणि हिने तर भरपूर दिवसापासून आवरलंच नव्हतं आता.
म्हणजे साडी वगैरे नव्हती घातली.
म्हटलं थोडं- हा, डोळ्याला घातली होती, पण त्यावेळेस वेगळं.
डोळ्याला घातली होती.
आता म्हणजे सिम्पल असं मेकअप आणि जास्त काही मेकअप नाही केला आम्ही, आम्ही सिम्पलच मेकअप केला.
नाही, फक्त साड्या वगैरे घातल्या. बाकी नाही काही जास्त.
हा.
वेळच नाही भेटत. सुरेखा ताईला नाही भेटलं कामामुळं आणि मला पण बाळामुळं नाही भेटत.
बाळामुळे हिला तर काही वेळच नाही, बाळ सारखं तिला चिटकेलं जातं, त्याच्यामुळं काही वेळच नाही.
तरी आता झोपलेली ते
आणि आज आज उठलं पिल्लू? अगं बाई, आमचं पिल्लूड उठलं बाई, नाव घेताच उठलं. आम्ही म्हटलं होतं बाळ झोपलंय, मस्त फोटो वगैरे काढावं, पण आता पिल्लू उठलं. चला आता भुकून लागली. हा, भुकून लागली. पिल्लू लय हुशार आहे आमचं, अजिबात त्रास देत नाही मम्माला. फक्त रात्री दिवसभर आहे ना, अख्खा दिवसभर शांत झोपती आणि रात्रीचे 2-2 वाजेपर्यंत जागा होती. पिल्लू असंच करतं आमचं. चला आता मिस्टरांचा कॉल आला होता, म्हणले अजून अर्धा तास तरी लागन.
आता किती वाजले माहिती?
आता बघू, मी तर आहे ना बघत नाही तर डायरेक्ट. हा, आता मी 9, 9:30 तरी वाजणार.
नऊ त्यांना वाजणार.
मी आता प्लॅनच कॅन्सल करून टाकायला बसले एखाद्या वेळेस. स्वयंपाक स्वयंपाक करायचा आहे ना आता.
स्वयंपाक काढूनच ठेवावं लागणार साडी बाळाला.
बाळ उठ ना आता.
तिला कसं आहे मग घेता नाही.
घेता नाही येत. साडी घातल्यावर जरा थोडस.
तिला पण बाळाला अनकम्फर्टेबल.
तिला पण आपल्याला आपल्यापेक्षा बाळाला जास्त हे होतं.
कारण की आता उन्हाळा आहे ना.
उन्हाळा आहे, त्यामुळं गच गिचगिच होती जास्त असं गरमी.
अजिबात नाही आवडत.
हा, तिला गजगज अजिबात नाही आवडत. तिला असं मोकळं मोकळं आवडत. तर आले आले आता जो कामाला लागले.
मग काय झालं ते सांगितलं का?
काय झालं ते सांगितलंच नाही. आम्ही आवरून सावरून किती वेळाचं बसलो.
मेन चौकामध्ये.
3 तास आम्ही काय केलं गावात?
काय केलं?
3 तास ट्रॉफिक मध्ये अडकलो होतो मेन चौकामध्ये गाडी.
आपल्या गाडीचं आहे ना सेन्सरच खराब झाला, स्विचचा, चावीचा की सेन्सर.
सेन्सर गेला.
हा का?
गाडी चालूच आहे, गाडी चालू आहे ना, म्हणजे डायरेक्ट गाडीचं आहे ना.
आम्ही बघतो इकडं वाईट, अजून 1-1.5 तास झाला. म्हणलं काय फक्त केक तर आणायचा आहे.
आम्हाला बोरिंग एवढे झाले.
अरे एवढा बोर झाला ना, मला कुठून दिवस उरला काय माहिती ध्यानात नाही.
हा ना. बाळ झोपलंय अजून.
बाळ ते तुझ्यात आज बाळ झोपलंय तर आपण तिकडे जाऊन बसलो असतो.
तुम्ही तिकडे जाऊन बसले आता पहा रात्रीच्या कशा ड्युट्यावर ड्युट्या लागत आहे आज.
आज कुठल्या रूम मध्ये आले ना तुमच्याकडे?
मग तेच म्हणते ना, आज ड्युट्यावर ड्युट्या चालू राहणार सगळ्यांच्या. तुम्हाला काय वाटतं, ती जागी असले आम्हाला झोपा येते का?
नाही का, कोणालाच नाही तुझं.
चालू दे तुमचं तर, आम्ही आवरतो आता. आता इकडं रील्स बनवायचं चालू आहे. कधीच रील्स बनवायसाठी आम्ही थांबलो होतो. हा करा. झाली केक कट करायची गाई? एकटे एकटेच कट करायले काय?
आज थांबते तर.
अगं ती बाई कशी करते?
बरं, आता त्या दोघांचीच अॅनिव्हर्सरी, आपण काय करणार आहे मध्ये?
काय?
नाही, अॅनिव्हर्सरी त्यांची दोघांची म्हणा, आम्ही तरी काय करणार आहे?
चला. साधी साधी अॅनिव्हर्सरी.
नाही नाही, चांगली आहे, काय साधी नाही.
सिंपल मध्ये.
अहो या वर्षी तरी झाली, मागच्या वर्षी झालीच नव्हती. मला आता आठवलं.
का बरं?
तुमची बहीण पडली नव्हती गाडीवरून.
होय, आम्ही आलतो ना पण.
हो.
आम्ही आलो होतो ना.
केक घेऊन.
आणि मग कट नाही केला आपण.
पण केक कुठे
नाही, दादूचा वाढदिवस का काय होता?
नाही नाही.
नाही नाही नाही, आम्ही केक आलो होतो घेऊन.
Anniversary.
आम्ही केक बिक घेऊन आलो आणि आम्हाला यायच्या आधीच तुम्ही तिकडे निघून गेले ते.
तुम्हाला फोन केला.
हा.
आवरून बिवरून ठेवलं आणि निघालो फोन केला.
हा.
मी फोन केला, मग तुम्ही नाही का हॉस्पिटलला?
हा, बरोबर.
त्याच्यामुळे म्हणलं मला मी माझ्याच म्हणलं या वर्षी काय होती का नाही काय माहिती.
आवडला का सुरेखा ताई केक तुला?
आवडला.
सुरेखा ताई, तुला केक आवडला का?
ताई म्हणायचं आजपासून.
हो.
ताई म्हणा कमेंट.
अशी कमेंट आली बरं का, माझं नाही म्हणणं, ताई म्हणा, माई म्हणा.
कमेंट आहे त्या सुरेखा ताईला.
अरे कशाला खोलती ते?
सासूबाईला मामी म्हणा. तुम्ही तुमचं बोलण्यात सुधारण करून घ्या.
हो, येस बॉस. काय म्हणू?
असं काही नाहीये, ताईच म्हणलं पाहिजे असं काही नाही.
सुरेखा ताई म्हणले ना, काय होतं?
आता म्हणतोय ना सुरेखा ताई.
हा, सुरेखा म्हणते वाटतं तुम्ही फक्त.
हा, मी फक्त सुरेखा म्हणतो. ते काय झालं, सवय लागली तोंडामध्ये का पहिल्यापासून. आता तुम्ही नाही का अश्विनीच म्हणते, सवय लागली.
मी माहीत म्हणतो कधी.
नाही, नाही, ते माई म्हणते, माई म्हणते ते.
मग ती पहिल्यापासून.
ताई म्हणायला पाहिजे.
आ, मॅडम उठल्या.
चला मग घ्या बच्चाला.
त्याच्यामुळे ते जवळ बसून
नाही, माझं लक्ष होतं तिथून सगळं दिसतं. तर आता आमचं पिल्लू उठलंय. कसं उठलं बाळा? कधीची झोपलं. ए, ते म्हणत असं एकटे एकटे केक कापी त्या, मला नाही बोलावती.
चला चला, मावशीचा वाढदिवस आला.
एक तर लग्नाला बोलावलं नव्हतं मला.
मावशीच्या लग्नाला जायचं, चला.
बरोबर उठली केक कापूस.
हा.
मावशीचं लग्न आहे.
लग्नाला
हा, आम्हाला त्या मावशी दत्ता काय तर काय मावशी मग काकाला काकाला काय खाऊ घालशील का तुम्ही? घाला एकमेकाला.
ती काय म्हणत असं माहितीये का, हिला काय खात्या, मला देती नाही.
काकाला खाऊ घाला, मावशीला काय खाऊ लागली एकटी? तू बघ ना.
हा, बाळाला पण खाऊ घालायचं ना.
बघ, बघ, बघ. नाही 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 म्हणा, मी छोटी आहे.
खायचं ना बेटा?
बाळ बरोबर उठलं टायमिंगला केक कापायला.
हा ना, बरोबर उठली. बघ, काका काय खाल्लं? बघ, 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 बघ.
काकानी खाल्लं.
अयो, काकाने खाऊ खाल्ला. कसे बघतो?
तुला खायचं? खातो?
नाही म्हणा, मी छोटी आहे, मला दूध प्यायचंय.
अजून छोटी दूध प्यायचंय पिल्लूला.
काय खाल्लं काकानी ग? अय्यो.
आता नाही, आता नाही भूक लागली तिला.
अशी मला बोलत असेल ती, हे काय खात्या?
बोलू राहील काहीतरी.
हा, तुम्हाला बोलू राहिली.
शुभेच्छा दिल्या तिने, शुभेच्छा.
ऍक्टिंग कशी करते.
हॅपी अॅनिव्हर्सरी काका, आहे ना बेटा?
हा.
लय उच्चल आहे, लय उच्चल आहे.
तुमचा आवरा पटकन मला भूक लागली म्हणत असेल.
चला, आता आहे ना मी बच्चाला कुठतरी ठेवतो मस्त क्यूट क्यूट जाग्यावर.
खाली
हा, थांबा.
खाली नका ठेवू तिथं.
थांब थांब थांब.
लक्ष लावून द्या नाही तर.
गोदडी. निंग, निंग, निंग.
आमचं बबडू आता मस्त खेळायला लागलं इकडं.
आलो हा, पप्पाला का काकाला खाऊ घालतो हा, काकाला केक.
मला नाही खाऊ घालती म्हणून.
काकाला खाऊ घालतो.
काकालाच खाऊ घाला एकट्याला. चला चला, ए ते कसं हसू राहिलं. त्या माझ्या हाताने काठी.
घ्यायचं असतं, घ्यायचं असतं.
फोटो काय घेतो नाही येणार.
फोटो स्क्रीनशॉट.
साहेब, घ्या तुम्हाला इकडे.
फोटो आपण द्या सेपरेट काढू.
सेपरेट काढू ना.
मग तिला भरून द्या.
ठीक आहे.
नाही, नाही.
चला चला.
बरं दे.
मला बच्चूला घेऊन फोटो काढायचा होता, पण जमन का? नाही जमणार आता. हा.
तर अशा तऱ्हेनं
Anniversary cake
anniversary संपन्न झाली.
संपन्न झालेली आहे कशी तरी कष्टाने.
आणि खूप घाईघाई झाली.
घाई घाई झालेली.
फायनली 2 वर्षापासून साजरी केली नव्हती, आज केली.
त्यात आमच्या बच्चाचा पायगुण धार्जिन झाला. मग तुम्हाला आमच्या बच्चाचा पायगुण सगळ्यांना धार्जिन.
मग अशी मनात खा माझी धाकधूक होती, मला आता जर टाइम आला नाही भेटला तर
ओ ओ, काय रे बबलू?
पिल्लू, अरे वा, लय भारी चाललंय पिल्लूच.
आज पोट बीट काही साफ होण्याचे दिवस आहे का?
ओके, आज ओके.
आज आहे का बाई काही प्रसाद?
आज प्रसाद नाही आहे पिल्लूचा.
हॅलो, काय करते ग तू?
ए पिल्लू, काय गे बाबडी?
सांगती झोपली मी.
अगे बाई.
म्हणा.
चला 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 चला.
शिजली का? शिजली नक्की का?
शिजली बिर्याणी, दाखव की जवळ.
हा ना.
आता anniversary biryani.
दरवेळ अॅनिव्हर्सरीची बिर्याणी.
गेल्या वर्षी काय अॅनिव्हर्सरी साजरी नाही करता आली आहे ना?
हा ना, तुम्ही तिकडे गेले ते.
काय गाडीवरून पडले, त्याच्यामुळे अॅनिव्हर्सरी साजरीच नाही करता आली.
हा, केलते.
त्याच्यामुळे मग या वर्षी केलेली.
आणि या वर्षी मुलं नाहीये.
आणि मुलं गेलेली, अनुष्का आणि यश गेलेलं आहे मामाच्या गावाला.
त्याच्यामुळं.
तर इकडे मस्तपैकी बनवलेली, इकडे दाखव ना. तर इकडे बिर्याणी झालेली आहे खूप छान आणि इकडे मस्त सुक्क बनवलेलं, थोडासा रस्सा.
तर अनुष्का आणि यश नाही, त्यामुळे थोडं थोडंसं रिकामं वाटतंय जरा. पण आता सुट्ट्या आहे म्हणल्या मुलं आजीकडे जाणारच, ते ठरलेलंच असतं. तिकडे आता आमचं पिल्लू खेळत आहे. हाय बाळा, इकडे इकडं. कसे गोड बाळा हसत, कसे गोड बाळा हसत. चला घ्या, वाढायला कोण? मी वाढू का तुम्ही सुरू करते आज?
सुरू कर, सुरू कर. शाळा आणि इकडे चालू आहे सुरेखा ताईचं मस्त असं.
ताई म्हणत जाओ.
अरे, आता काय इंग्लिश मधून म्हणलो का? ताई म्हणलो ना बाई. सुरेखा बाईच म्हणतो, जाऊ द्या, ताई नको, काहीच नको.
ए, बाई नका म्हणत जाऊ.
बाई हो म्हणते ना, हो, का हो? मोठ्या बहिणीला बाई पण म्हणते का हो?
हो.
बाई म्हणतात.
मग बाई, ताई.
बाई नका म्हणू, ताई नाही म्हणले तरी चालेल.
सुरेखा म्हणा. तर मी ना सुरेखा सुरेखा ताईच म्हणतो बरं का.
हा, पण बाई नका.
पण कसं आहे ते फास्ट मध्ये कधी सुरेखा म्हणलं जातं.
ते आम्हाला पहिल्यापासून लागलेली आहे.
पहिले पण सवय लागली सुरेखा सुरेखा म्हणायची.